Smartshala presents.
Panchayat समिती भामरागड पथसंचलनात पाहुण्यांना मानवंदना देताना.
दिलीपजी मडावी सर, प्राथमिक शिक्षक, हे या तालुक्याचे ध्वजवाहक आहेत. पंचायत समिती भामरागड. छत्तीसगड राज्याच्या सीमेला आणि जिल्हा मुख्यालयाच्या लगतच्या या जिल्ह्यातील निसर्गरम्य परंतु संवेदनशील असा हा तालुका आहे. जिल्हा कुपोषणमुक्त करण्याबरोबरच व्यसनमुक्ती करण्याच्या उद्देशाने मुक्तीबळचे जाळे जिल्हाभर पसरवणारे डॉक्टर महाराष्ट्र भूषण अभय बंग सर व डॉक्टर राणी बंग यांचे बहुचर्चित आणि प्रसिद्ध असे शोधग्राम चातगाव हे याच तालुक्यात
हे त्यांचं नेतृत्व करत आहेत. हिरवा रंगाचा ध्वज त्यांनी आपल्या हातामध्ये घेतलेला आहे. खनिज साधन संपत्तीने नटलेला व राज्यालाच नाही तर देशाला खनिज संपत्ती उपलब्ध करून देणारा तालुका म्हणजे एटापल्ली. सुरजागड या लोह प्रकल्पातून जिल्ह्यातील बेरोजगार युवकांना नोकरीची व उपजीविकेची उपलब्धता करून देणारा हा तालुका या ठिकाणी पाहुण्यांना मानवंदना देत आहे. या तालुक्याच्या पाठोपाठ पाहुण्यांना मानवंदना देण्याकरता येणारा तालुका आहे पंचायत समिती अहेरी.
अहेरी तालुक्यातील पथसंचलन.
महोत्सव अतिशय प्रसिद्ध व सुपरिचित आहे. शासन स्तरावर नेतृत्व देणारा व जिल्ह्याची ओळख निर्माण करणारा तालुका हा आहे. घनदाट जंगलांनी व्याप्त व आदिवासी संस्कृती जपणारा व विविध नैसर्गिक पर्यटन स्थळाने व्यापलेला हा तालुका आहे. धार्मिक, सामाजिक व ऐतिहासिक आणि शैक्षणिकदृष्ट्या प्रगतीच्या मार्गावर असलेला हा कुरखेडा तालुका. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला व त्यांचं वास्तव्य लाभलेला हा कुरखेडा तालुका. अरततोंडी येथील महादेवगड, खोबरागड, खोबरामेंढा येथील हनुमान मंदिर असलेला हा तालुका. नुकतंच महाराष्ट्र शासनानं ज्यांना पद्मश्री हा पुरस्कार प्राप्त करून दिला त्या आणि जिल्ह्याचं नावलौकिक केलेले झाडीपट्टीतील रंगभूमीचे सुप्रसिद्ध नाट्य कलावंत डॉक्टर परशुरामजी खुने यांची ही जन्मभूमी आणि कर्मभूमी याच तालुक्यात आहे. मित्र हो, या तालुक्यांचं नेतृत्व करताहेत सन्माननीय धीरज पाटील साहेब.
म्हणूनच आरमोरीची ओळख आहे. ठाणेगाव वैरागड येथील नागवंशीय गोंड राजाचा किल्ला हा आपला ऐतिहासिक वारसा जपून ठेवणारा गोंडकालीन.
इकडे लक्ष द्या. हो. चला. पोरींच्या मागे.
आणि यानंतर जांभळ्या रंगाचा ड्रेस परिधान करून आलेले पंचायत समिती देसाईगंज. पंचायत समिती देसाईगंज, ध्वजाचा रंग आहे जांभळा. ध्वजवाहक म्हणून काम करताय रोहिताजी हिडको सर. शैक्षणिकदृष्ट्या, औद्योगिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आणि जिल्ह्यातील एकमेव रेल्वे स्टेशन असलेला तालुका म्हणून या तालुक्याची ओळख आहे. कापडाची मोठी बाजारपेठ आहे. वैनगंगेच्या तीरावर वसलेला, तालुक्याच्या मधोमध गाढवी नदी वाहत असून झाडीपट्टी. पंचायत समिती देसाईगंज. आणि यानंतर गडचिरोलीची आन बान शान म्हणजे गडचिरोली मुख्यालय. गडचिरोली मुख्यालयाचं पथक, या पथकाचं कॅप्टन आदरणीय फिरोजी लांजेवार सर हे करतायत. उत्तर दक्षिण पसरलेला एवढा मोठा जिल्हा म्हणजे आमचा गडचिरोली जिल्हा. त्याची यशस्वी धुरा जिल्हा परिषदेच्या सन्माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी आदरणीय आयुषी सिंग मॅडम जिल्हा मुख्यालयातून सांभाळल्या जाते व तसा ठसा सुद्धा राज्यभरात कमवलेला आहे. असा हा माझा गडचिरोली मुख्यालयाचा संघ यावर्षी चॅम्पियन्स ट्रॉफी नेण्यापासून यांना कोणीही रोखू शकणार नाही.
क्या बात है!
चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी हा तयार असलेला, गेल्या 15 दिवसापासून तयारीत असलेला हा तालुका, प्रचंड मेहनत आणि सर्व विभाग प्रमुखांचा यांचा आशीर्वाद. त्या पंचायत समिती चामोर्शी, ध्वजवाहक आहे प्रदीप भुरसे सर. प्रदीप भुरसे, ध्वजाचा रंग आहे सिमेंट ग्रे कलरचा. यानंतर पंचायत समिती चामोर्शी, जिल्ह्यामध्ये सर्वाधिक राईस मिल असलेला तालुका, धानाची मोठ्या प्रमाणात लागवड, ऐतिहासिक असे मार्कंडा महादेवाचे देवस्थान, चपराळ हे अभयारण्य प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध चिचडोह प्रकल्पाने सिंचन सुविधा उपलब्ध आहे. उत्तर वाहिनी म्हणून ओळखली जाणारी वैनगंगा नदी याच तालुक्यातून वाहत आहे. जिल्ह्यातील एकमेव नवोदय विद्यालय असलेला हा तालुका म्हणजेच पंचायत समिती चामोर्शी, गटविकास अधिकारी आदरणीय सागर पाटील सर.
यानंतरचा तालुका येतोय पंचायत समिती गडचिरोली. ध्वजवाहक आहे जगदीश मडावी सर. ध्वजाचा रंग आहे पांढरा.
तुम्ही नवोदयचे होता का? अरे बाप, कुठचे नवोदय होते?
जिल्हा मुख्यालयाचे ठिकाण असून गोंडवाना विद्यापीठ, सैनिकी शाळा, सुसज्ज व बहुसुविधायुक्त माता व बाल रुग्णालय, कोरोना काळात इतरही राज्यातील रुग्णांना दिलासा देणारे सुसज्ज व बहुसुविधायुक्त जिल्हा सामान्य रुग्णालय, तसेच जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या युगाशी जोडणारे व उत्तम मार्गदर्शन मिळण्यास उपयुक्त असे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, तसेच जिल्हा मुख्यालय असून जिल्ह्यातील रोजगार तरुण याचा लाभ घेत आहे. सदर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आदरणीय अनिकेत पाटील सर आहेत.